नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता शोभाला मात्र तिच्या मुलाच्या प्रेम प्रकरणाबद्दल गायत्री माहिती देते, तेव्हा मात्र आता ती त्या दोघांमध्ये जाते आणि लगेचच इकडे हात बाजूला करून आता विनीतच्या जोरातच कानामागे वाजवते. हे बघून आता लगेचच आभा आणि गायत्री तिच्याकडे फक्त आश्चर्याने बघतच असतात. दुसरीकडे मात्र शोभा आता आभाला वॉर्निंग देते, मी आज फक्त माझ्या मुलाला मारला आहे, पुन्हा जर तू त्याच्या आजूबाजूला दिसली ना तर इथेच तुला उलटं टांगेल आणि आज त्याच्यावर हात उचलला आहे, उद्या तुला सुद्धा मारायला मी कमी करणार नाही, त्यामुळं माझ्या मुलापासून लांब राहायचं, समजलं का? आणि मला मामी वगैरे अजिबात म्हणायचं नाही, माझ्याशी नातं जोडायचा संबंध सुद्धा प्रयत्न पण करायचा नाही आणि संबंधही ठेवायचा नाही. त्यानंतर मात्र आता ती ओढतच आपल्या मुलाला तिथून घेऊन जाते. त्यानंतर तिचा मुलगा म्हणत असतो, आई एकदा शांतपणे बोलून बघू आपण, थांब जरा, परंतु ती काही ऐकायला तयार नसते. दुसरीकडे मात्र गायत्रीला प्रचंड आनंद होतो आणि इकडे आभा मात्र रडतच घरामध्ये येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की घडलेला सगळा प्रकार आभा आता मानसीला सांगते, त्यामुळे आता मानसीलाही प्रचंड टेन्शन येतं. दुसरीकडे तेजस आबाला विचारतो, मला लकी चाम सांगत होत्या की तुला लग्नाची फार घाई झाली आहे, लग्न करायचं आहे का तुला? आणि हे ऐकून मात्र आभा त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.